नमस्कार. महाविकास आघाडीत विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेकडे खेचण्यासाठी उद्धव ठाकरेंची नवी चालाकी, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतल्या सगळ्याच घटक पक्षांनी जोरदार मार खाल्ला असला तरी पक्षांतर्गत आणि महाविकास आघाडी अंतर्गत राजकारण करण्यामधले यातले कुठलेही घटक पक्ष मागे राहिले नाही. महाराष्ट्राची सत्ता तर निवडणुकीतून गेली, पण आता महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू झाली. या रस्सीखेचीत आपला शिवसेनेचा नंबर लागावा यासाठी उद्धव ठाकरेंनी आधीच चालाकी करून ठेवली आहे. एक तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला तरी वीस आमदारांसह उद्धव ठाकरेंची शिवसेना पहिल्या क्रमांकावर आहे. त्या पाठोपाठ सोळा आमदारांसह काँग्रेस दुसऱ्या स्थानकावर तर दहा आमदारांसह sharad pawar आंची राष्ट्रवादी तिसऱ्या स्थानकावर फेकली गेली आहे. त्यामुळे विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद मिळणार असेल तर ते शिवसेनाच मिळू शकते, कारण आकड्याच्या खेळात शिवसेना इतर पक्षांच्या पुढे आहे. उद्धव ठाकरेंनी या आकड्याचा खेळ ओळखून शिवसेनेच्या विधिमंडळ पक्षाची रचना अशा पद्धतीने करून ठेवली की यातून विरोधी पक्ष नेतेपद आले तर ते आदित्य ठाकरेंकडेच घेता येईल. उद्धव ठाकरेंनी शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी आदित्य ठाकरे यांची निवड केली तर विधानसभेतील गटनेतेपदी भास्कर जाधव यांची निवड केली. त्यामुळे प्रोटोकॉलनुसार आदित्य ठाकरे हे भास्कर जाधव यांच्या वरच्या पदावर बसले. शिवाय ते विधानसभेत निवडूनही आले आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद संख्याबळाच्या आधारावर द्यायचे ठरले तर शिवसेनेकडे येईल आणि त्यातही विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून ते आदित्य ठाकरेकडे येऊ शकेल. ही चालाकी उद्धव ठाकरेंनी आधीच महाविकास आघाडीतून करून ठेवली आहे. विरोधी पक्षनेते पदाच्या राजकारणात देखील मद्यनिर्मिती चाणक्याचा पक्ष नेहमीप्रमाणे मागे पडला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.